थोडं पाठी सरका ना. हा.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जय शिवाजी. हर हर आदित्य साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो.
सरकारचं करायचं काय? अरे मिंदे सरकारचं करायचं काय? अरे भाजप सरकारचं करायचं काय? अरे भाजप सरकारचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? मराठी माणसाची त्याच्या मनात मनात आणि मनामनामध्ये छत्रपती शिवरायांचा विचार आहे.
ऑर्डर आहे, आपणासही माहित आहे, आपण स्वतः या क्षेत्रातले जाणकार आहात.
या आज रविवार आहे, आपण माध्यमांनी कृपा करून अशा प्रकारचं हे करायचं करू नये.
हायकोर्टाची ऑर्डर असूनही पोलिसांची परवानगी नाही तरी तुमचा हा स्टंट आहे का?
आज रविवार आहे आणि पोलिसांची परवानगी, तेच प्रशासन दर बाबतीमध्ये इथं महाविकास आघाडीनं Maharashtra च्या जनतेचा, Maharashtra च्या अस्मितेचा प्रश्न उपस्थित करून कुठलीही पायरी, कुठलंही पाऊल ठेवलं तर त्याला राजकीय रंग म्हणून देण्याचा प्रयत्न केला जातो.
पोलिसांची परवानगी नाही ना पण.
Maharashtra ची जनता हे खपवून घेतलं जात नाही आहे. Maharashtra च्या जनतेला याबद्दल चीड आहे, संताप आहे आणि त्यामुळे प्रशासनाने या बाबतीमध्ये आम्ही सांगू की लोकशाही पद्धतीनं सगळं होत आहे, त्यांनी मदत करावी, त्यांनी बघावं.
अनिल भाऊ, या प्रकरणामध्ये पंतप्रधानांनी, मुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे, तरीही विरोधी पक्षाचं या माफीवर समाधान नाही आहे.
पंतप्रधानांनी माफी मागितली, पंतप्रधानांनी त्यांचं जे काही त्यांना वाटलं किंवा त्यांच्यामध्ये स्वतःला, कारण महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, आज हे दैवत आहे आणि पंतप्रधानांनी त्यांच्या Maharashtra च्या भेटीमध्ये परवा आलेल्या याच्यामध्ये त्यांनी केलं. पण हे Maharashtra सरकार काय करतं? हे जे सरकार आहे यांनी, तुम्ही तो फोटो सुद्धा पाहिला असेल, कशा प्रकारच्या एकेकाच्या भावना होत्या, कशा प्रकारच्या एकेकाच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स होते. आम्ही त्यामध्ये कुठचं राजकारण करत नाही. जे आम्ही करावं ते राजकारण आणि त्यांनी करावं ते समाजकारण, अशा प्रकारचं हे जनतेला सुद्धा, Maharashtra च्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे आम्ही आज जो रोडे मारा या सरकारच्या या कृतीला, याला हे जे आंदोलन आहे, हे हा मोर्चा इथं होणार आणि त्यासाठी शिवसैनिक हे सगळे कानाकोपऱ्यातून येत आहेत, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते येत आहेत, राष्ट्रवादीचे येत आहेत, मित्रपक्ष येत आहेत. त्यामुळे इथे आम्ही कुठचंही राजकारण करू इच्छित नाही आहे. प्रशासनाला पुन्हा एकदा आम्ही हे करू की तुम्ही मदत करा आणि या आंदोलनाला व्यवस्थितरित्या कुठलंही दुसरं वळण देण्यापासून पुढची हे करू नये अशा प्रकारची.
सांसद साहब, हिंदी में.